जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आपण पाहू शकता वाकीपाडा येथे शिगा निघालेले आहेत, अजून काम होत नाही. दोन दिवसाचं आश्वासन दर टायमाला देतात आहेत. आज पंधरा दिवस झाले, तिसरा व्हिडिओ हा, तरी काम होत नाही. आणि जी ग्राम जी ग्रामपंचायत चंद्रपाडा क अलाउन्समेंट कचऱ्याच्या गाडीतून करते ग्रामसभेची, त्याच्याकडे काय अपेक्षा करणार आपण? आणि नागरिक तरी काय अपेक्षा करणार आहेत? जी चंद्रपाडा ग्रामपंचायत ग्रामसभेची अलाउन्समेंट कचऱ्याच्या गाडीतून करते, त्याच्याकडे काय अपेक्षा करणार आपण? पाहू शकता एवढे नागरिक इकडे आहेत.
गाड्या कुठून जातात बघ बरं, गाड्या कुठून जातात बरं, परिस्थिती खराब आहे बघ.
बघा गाड्या कुठून जातात आहे. आपण रस्त्याच्या मधोमध उभा आहे बघा, पाहू शकता तुम्ही गाड्या पाहू शकता.
आमच्या अमर कॅमेरा जरा
जय महाराष्ट्र. बरं आहे ना? हे बघा ना इकडे शिका निघाले, तिसरा व्हिडिओ चाललाय. बघा गाड्या कुठून जाणार, काय कुठून जाणार, माणसं कुठून जाणार.
येऊ येऊ काय काय व्हिडिओ काढ, व्हिडिओ
हा बघा बघा
खड्डेर मार गाडी, खड्डेर मार, वाकडी कर गाडी, वाकडी कर गाडी.
बघा बघा गाड्या कशा जातात बघा, पाहू शकता. इतर गाड्यांना जायला मिळेल का मग? बघा काय परिस्थिती आहे बघा. आता संतप्त नागरिक आहेत इकडे, पाहू शकता तुम्ही, सगळे संतप्त नागरिक आहेत. आपण त्यांचीच मुलाखत घेऊ जरा.
नवरदेव बोल बरं समीर.
हसू नका. बोल काय, किती वेळा ग्रामपंचायतीमध्ये सांगितलं मी, सरपंचाला बोललो, सर्वांना बोललो मी की किती शिगा बाहेर निघालेत, कधी करणार, कोण्या पायाला लागलं, कोण्या गाडीला लागलं, हां फुकट ख या प्रॉब्लेम होऊन जाईल.
ग्रामपंचायत किती वेळा
किती वेळा करायचं असेल, किती वेळा बोलायचं बोलायचं, आत्ता करतो, उद्या करतो, दोन दिवसात करतो सांगतात. हां मग सगळं सांडपाणीमध्ये खड्ड्यामध्ये जमतोय,
नलाचा सर्व सांडपाणी इथे, सर्व नलाचा सांडपाणी. लहान मुलगा गेला, काय गेलं, सल्या लागल्या, काय आलं काय आलं, पाहिजे पकडलं काय करणार, गाड्या बिड्या खड्ड्यात जातात.
सध्या गाड्या पण नीट जाऊ शकत नाही. हा एकच खड्डा नाही तर किती खड्डे आहेत तिकडे समोर बघा. ग्रामपंचायत माणसे येऊन बघून गेलेत तरी काय होत नाही.
आज करतात उद्या करतात, गेला महिना झाला असंच काम करता येत आहे अजून.
पाहू शकता नागरिक संतप्त आहेत. आता उद्याच्या उद्या काम झालं पाहिजे, मला परत व्हिडिओ काढायला नको, नाही तर माझं तोंड पण खराब आहे, पहिला सांगतो मी, डायरेक्ट गुन्हा दाखल करीन, पहिला सांगतो.
पाहू शकता. आणि इथे बघा, हा रस्ता असा केलेला स्लोपवाला, जरा बाजूला सरा नागरिकांनी, स्लोपवाला रस्ता आहे, गाड्या इथून घसरतात आणि परत टॅक्सी असेल, कार असेल, परत चढताना वांदे होतात त्याचे.
कटारा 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 अडकून बसतात.
पाहू शकता तुम्ही, पाहू शकता तुम्ही बघा किती वर्दळ आहे इकडे. नागरिक चालणार कुठून? नागरिकांनी चालायचं कुठून?
हा.
जर रस्त्याच्या कडेने गाड्या चालल्या तर नागरिकांनी चालायचं कुठून? पाहू शकता, तिसरा व्हिडिओ आहे हा. तरी ग्रामपंचायत काम काय करत नाही चंद्रपाडा? आता हे संतप्त नागरिक उद्या तर ग्रामपंचायत मोर्चा घेऊन आल्यावर काम काम करणार का तुम्ही? बरोबर की नाही? जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आणि आता हे काम झालं पाहिजे उद्याच्या उद्या. जय महाराष्ट्र.